शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, मराठवाड्यात ऑरेंज आणि येलो अलर्ट, नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. पुढली मोठी बातमी निघते, इमा परतावा खात्यात जमा होण्यास नांदेडमध्ये सुरुवात, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे सरकला, महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरणार, हवामान खात्याचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, पूर्णा तालुक्यात अतिवृष्टीचा फटका, सोयाबीन पिवळे पडून बाधित, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, गेल्या दोन दिवसापासून राज्यात पावसाने धुमाकूळ घातला असून त्यामुळे राज्यातील सतरा जिल्ह्यांमधील तब्बल साडेपाच लाख हेक्टरवरील पिकांचं अतोनात नुकसान झालं आहे. पुढली मोठी बातमी निघते, साठवलेला कांदा सडतोय, दरही कोसळतोय, शेतकरी हवाला देईल, प्रति किलो बारा रुपये भाव. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यात चार लाख हेक्टर पिकांचं नुकसान, महसूल मंत्री उद्या घेणार आढावा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी अनुदान घोटाळा अपडेट, बावीस तलाट्यांसह अठ्ठावीस जणांवर गुन्हा दाखल, शेतकऱ्यांची मदतच लुटली. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यात पावसाचा तडाखा, तीन पॉईंट अठ्ठावन्न लाख हेक्टरवरील पिके पाण्याखाली. पुढली मोठी बातमी निघते, मुसळधार पावसाचे मराठवाड्यात सहा बळी, सत्तावन्न महसूल मंडळात अतिवृष्टीचा हाहाकार. पुढली मोठी बातमी निघते, जळगावात शेतकऱ्यांना तडाखा, दहा हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, मुसळधार पावसाचा शेती पिकांना मोठा फटका, वीस लाख बारा हजार एकर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान, कृषी मंत्र्यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, केंद्र सरकारचा मोठा निर्णय, कच्च्या कापसावरील आयात शुल्क तीस सप्टेंबरपर्यंत माफ, शेतकऱ्यांची आत्महत्या वाढणार, रविकांत तुपकर यांचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, बैल पोळा पावला, नमोचा दोन हजार रुपयांचा हप्ता मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा, तर शेतकऱ्यांच्या खात्यावर आठ दिवसात जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.